जुन्नर तालुक्यातील खोडद या गावातील सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे या 70 वर्षीय ज्येष्ठ महिलेचा अज्ञात व्यक्तींनी खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. नारायणगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. अज्ञात व्यक्तीने ही वयोवृद्ध महिला घरामध्ये एकटी असल्याचे पाहून महिलेच्या गळ्यावर तीक्ष्ण शस्त्राने वार करून तिचा खून केला असल्याचे समजते. दरम्यान हा प्रकार लुटमारीचा असल्याचा संशय असून पोलीस अधिक तपास करत आहेत. JUNNAR TIMES, Narayangaon. आज दुपारी खोडद या ठिकाणी हत्या करण्यात आल्याची एक घटना घडलेली, नक्की काय प्रकार आहे?
नाही, पण मी मंचरला होतो. 4 वाजता मला फोन आला का हे असं असं आमच्या वहिनींचं घातपात झालेला आहे. मग आम्ही त्या ठिकाणी सर्व आमची बावकी वगैरे आम्ही थोरांदळ्याहून खोडदला गेलो, तर त्या ठिकाणी पंचनामा वगैरे चालू होता, तर त्यांचा त्या ठिकाणी खून करण्यात आला होता.
तर तुम्ही घरामध्ये प्रवेश केला का त्यावेळी?
नाही, घरामध्ये आम्हाला डिपार्टमेंटने घरात नाही जाऊन.
काय नाव होतं त्यांचं?
त्यांचं नाव श्रीमती सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे. त्यांचं वय साधारण 70 वर्ष होतं.
आणि नक्की कुठं राहत होते त्या खोडदमध्ये?
त्या खोडदमध्ये धनवट मळ्यामध्ये.
घनवट.
हो.
धनवट मळा. अच्छा, म्हणजे ते गावामध्ये एका जरा आउटसाईड?
गावाच्या बाजूला आहे.
बरं.
लगेच.
खरं तर आपल्या जुन्नर तालुक्यात छत्रपतींच्या जन्मभूमीत अशी घटना घडणं म्हणजे खरं तर फार निंदनीय घटना आहे. आणि दिवसाढवळ्या अशी जर खून होत असेल, आता मध्यंतरी 15 दिवसापूर्वी पण मांजरवाडीला असं दिवसाढवळ्या त्या ठिकाणी मर्डर झाला. आता पण ही घटना आपल्याच परिसरात खोडद गावात घनवटमाळ्यात घडली. वय वर्ष 70 एका वयोवृद्ध महिलेचा जर खून होत असेल तर खरं तर माझी पोलीस डिपार्टमेंट हीच विनंती असेल की योग्य तो तपास झाला पाहिजे. नारायणगाव पोलीस स्टेशन खरोखर चांगलं काम करते. आम्ही पाहतोय ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून रात्रभर स्वतः शेलार साहेब व त्यांचे सगळे सहकारी त्या ठिकाणी जागरूक करून काम करतात. परंतु जर दिवसाढवळ्या जर अशा घटना घडत असेल, लोकांची नीतिमत्ता बदलली, दिवसाढवळ्या जर वयोवृद्ध महिलांचा जर खून होत असेल आणि जर तिथं परिस्थिती पाहिली तर ते मला वाटतं जेवणाच्या ताटल्या पण आढळल्या. म्हणजे जेवण करता करता कोणीतरी घातपात केलेलं आहे. ही फार वाईट घटना घडली.
म्हणजे नक्की काय घडलंय तिथं घरात? म्हणजे जेवणाचे ताट होते.
आता जे यांनी प्रथमदर्शनी जे ऐकलं की तिथं काहीतरी जेवणाच्या ताटल्या पडल्या होत्या आणि त्यांच्या इथं गळ्यावर काहीतरी वार झाला. म्हणजे आम्ही जे फोटोग्राफ पाहिले त्याच्यानंतर कसं आलं, डिपार्टमेंटच्या तपासाचा भाग असतो, थोडं कोणाला आतमध्ये एंट्री करून दिली नाही. आता इथं सरकारी दवाखान्यात PMसाठी आम्ही त्या ठिकाणी घेऊन आलो, म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु ही घटना फार निंदनीय आहे. खरं तर किती आपण जरी निषेध जरी गेला त्याच्यापेक्षा लवकरात लवकर ह्या आरोपींचा त्या ठिकाणी शोध घेतला पाहिजे. त्यांना योग्य ते शासन कडक ते कारवाई केली पाहिजे. कारण दिवसाढवळे जर अशा कोणाच्या घरात घुसत असेल, दरोड्याचा उद्देश असू द्या किंवा चोरीचा उद्देश असू द्या, आणि असे जर तुम्ही खून करत असेल तर फार वाईट आहे. पोलीस डिपार्टमेंट योग्य ते कारवाई करावी.